नमस्कार, मी पवार अभिजित, Mauli News परिवारामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. सरपंचाच्या हत्येनं Beed जिल्हा हादरला, पोलिसांवर दुर्लक्ष केल्याचा आरोप सुद्धा बजरंग सोनवणे यांनी केलाय. संसदेत उमटणार हे जे पडसाद. बीडच्या केजमधील मसाजोग गावचे सरपंच संतोष पंडितराव देशमुख वय वर्ष पंचेचाळीस यांचं अपहरण करून हत्या करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. दोन टर्म सरपंच असलेले संतोष देशमुख यांचं अपहरण करून त्यांची हत्या करण्यात आली आहे. एन सी पी शरद पवार पक्षाचे खासदार बजरंग सोनवणे यांनी या घटनेचा सुद्धा जाहीर निषेध केला आहे. ते उद्या दहा डिसेंबर रोजी लोकसभेत हा मुद्दा मांडणार असल्याची सुद्धा माहिती आहे. त्या संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात संताप व्यक्त केला आहे. संतोष देशमुख यांच्या पश्चात आई, वडील, भाऊ, पत्नी, मुलगा आणि मुलगी असा परिवार आहे. संतोष देशमुख यांच्या राजकीय कारकिर्दीविषयी सांगायचं झाल्यास ते दोन हजार बारा ते दोन हजार सतरा या कालावधीत सरपंच, उपसरपंच ते दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस सरपंच आणि दोन हजार बावीस ते आजपर्यंत ते सरपंच म्हणून काम करीत होते. Beed जिल्ह्यातील केज तालुक्यात सरपंचाच्या हत्याला झाल्याची घटना घडली आहे. संतोष पंडितराव देशमुख यांचं अपहरण करून हत्या करण्यात आली आहे. दुपारी तीन वाजता देशमुखांचं अपहरण करण्यात आलं होतं आणि सहा वाजता त्यांचा मृत्यू झालाय. खासदार बजरंग सोनवणेंनी या घटनेचा सुद्धा निषेध केलाय. या प्रकरणात एस पींना अनेकदा फोन केला होता, परंतु त्यांनी फोन उचलला नसल्याचा आरोप सोनवणे यांनी केलाय. यामागे राजकीय व्यक्तींचा हात दिसून येत आहे. पोलिसांनी चौकशी करून तात्काळ आरोपीवर कारवाई करायला हवी, यासाठी हा मुद्दा उद्या मी संसदेत मांडणार असल्याचं सुद्धा बजरंग सोनवणे यांनी बोलताना सांगितलंय. नेमकं काय म्हणाले बजरंग सोनवणे, आपण पाहूया.
घटनेच्या पाठीमागे आहे.
या माझ्या Beed जिल्ह्यातील केज तालुक्यामधील मसाजोग या गावचे सरपंच जे आहेत संतोष देशमुख यांचा आता डायरेक्ट मृत्यू झालेला आहे. त्यांना दुपारी तीन वाजता केजच्या टोल नाक्यावरून उचललं गेलं, त्यांचं अपहरण केलं गेलं आणि त्यांना केज तालुक्यातील दहिटणा या गावी त्यांचा मृतदेह साडेसहा वाजता टाकला असा एक माहिती कळती. त्याच्यानंतर मला ही माहिती तशी साडेतीन चार वाजता कळालेली होती. मी त्या तेव्हापासून एस पीना फोन लावतोय. पोलीस एस पी जे आहेत ते फोन माझा स्वतःचा फोन माझ्या स्वतःच्या फोनहून उचलला जात नाही, माझ्या पी एकडून लावला तरी उचलला जात नाहीये. तिथं जे पी I आहेत माझं त्यांच्याशी मी आता बोललेलो आहे आणि या घटनेचा मी पहिल्यांदा निषेध करतो. Beed जिल्ह्याचा खासदार या नात्याने अशा ज्या घटना घडतात ह्याच्या पाठीमागे ह्याचा करता धरता कोण आहे? कारण एका तरुण सरपंचाचा तो पाच वर्षे मागच्या काळापासून उपसरपंच होते, आता सरपंच आज तागा आहेत, ते चालू सरपंच आहेत. मसाजोग गावचे एवढ्या मोठ्या गावचे ते सरपंच असणारा, ऍक्टिव्ह कार्यकर्ता असणारा हा मुलगा, ह्याला जर उचलून याचं अपहरण करून याचा खून केला जातो डायरेक्ट, ही बाब निंदनीय आहे आणि याची मी म्हणजे निषेध करतो आणि तात्काळ ज्या ज्यांनी ही घटना केली त्या आरोपीला अटक केली पाहिजे प्रशासनानं, अशी मी प्रशासनाकडे, पोलीस यंत्रणेकडे मागणी करतोय, पण पोलीस यंत्रणा रिस्पॉन्स देत नाहीये.
पण याच्या पाठीमाग कारण काय हे कळालंय?
नाही, याच्या पाठीमागचं कारण असं प्राथमदर्शी असं कळतंय की तिथं विंड मिल म्हणजे त्या पवनचक्क्याच्या ज्या टावर बसवले उभे केलेले आहेत त्याचे एक सबस्टेशन आमच्या मसाजाऊ गावी आहे. तिथल्या काही लोकांना त्या पवनचक्कीवाल्याच्या खंडणी घेणे वगैरे असे प्रकार आमच्या Beed जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी घडतात आणि त्याच्यातून त्याच्या सूत्रधार कुठेतरी वेगळ्याच बाजूतून कुणीतरी एक प्रमुख माणूस असतो, त्याचे कॉन्टॅक्ट असतात, त्यांचे मोबाईल कॉन्टॅक्ट डिटेल्स घेतले पाहिजेत. मी उद्याच्या हाऊसला सुद्धा हा विषय कसा उचलता येईल हे बघणार आहे आणि हे पवनचक्क्याच्या वादातून खंडणी रूपातून त्याचा खून केलेला आहे.
बर, परंतु हे पॉलिटिकल म्हणजे की राजकीय याला काय अँगल आहे असं वाटतंय का?
नाही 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 याला राजकीय अंग नाहीये, पण राजकारणीची प्रवृत्ती ह्याच्या पाठीमागे आहे. राजकीय अंग असायचं काही कारण आहे? राजकीय आज कुणाचं सरकार आलं, कुणी सत्तेत येतात म्हणून जर आमच्या लोकांचे खून केले जात असतील तर ती बाब अतिशय निंदनीय आहे. कारण याला राजकारणाचं वळण देण्यासारखा विषय मला नाही वाटणार, पण राजकीय शक्ती नक्की या गोष्टीच्या पाठीमागे आहे. यांनी पाठबळ द्यायचं काम करतात. ह्या ज्या लोकांनी केलं या लोकांचे लवकरात लवकर तपास करून त्या लोक कुणाचे संबंधित आहेत आणि त्यांचे कॉल लेटर घेतले पाहिजेत आणि कॉल डिटेलमधून जे कोण त्याच्या पाठीमागे आहे त्यांच्यावर गुन्हा नोंद झाला पाहिजे. तीनशे दोनचा गुन्हा होईल, खंडणीचा गुन्हा होईल, पण जे कोणी पाठीमागे आहेत, आमच्याकडे खोटे गुन्हे केले जाते, त्या खऱ्या गुन्ह्याला तरी न्याय Beed जिल्ह्यात एस पी आणि पोलीस यंत्रणा देणार का, हा माझ्या तुमच्या दृष्टीतून मला महत्वाचा प्रश्न विचारायचा.
याच्या पाठीमाग सत्ताधारी मधले कोणी आहेत का?
नाही, मला याच्या पाठीमागं कोण आहे असं आज प्रथमदर्शी मी दिल्लीत आहे, आज मी महाराष्ट्रात पण नाही किंवा माझ्या जिल्ह्यात पण नाहीये, मी आज सेशन चालू असल्यामुळे इथे दिल्लीत आहे, त्याच्यामुळे मला याच्या पाठीमागं कोण नाही. पण ही एवढी कुणाची ताकद वाढती म्हणजे ही कसं एवढी डेअरिंग यांच्यात येते या लोकांमध्ये की डायरेक्ट उचललं जातंय दिवसा दुपारी. असं जवळजवळ तीन गाड्या आहेत, त्याची स्वतःची फोर व्हीलर आहे स्कॉर्पिओ, ती फोडली जाते आणि त्याला गाडीतून उचलून किडनॅप केलं जातंय, तिथून नेऊन वीस पंचवीस तीस किलोमीटरवर त्याला डायरेक्ट मारलं जातंय, खून करून त्याला टाकली जाते त्याची बॉडी. म्हणजे एवढी डेअरिंग वाढती ही कुणाच्या तरी खूप वरदहस्त असल्याशिवाय करायची डेअरिंग नाहीये. ही Beed जिल्ह्यातलं हे बिहार करायचं काम या लोकांनी केलेलं आहे, त्याच्यामुळे याला कुठंतरी कंट्रोल झाला पाहिजे. पोलीस यंत्रणेनं लवकर लवकरात लवकर याच्यावर कंट्रोल करून ही जो काय कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण माझ्या तालुक्यात होतोय ह्या सर्व गोष्टीला लवकरात लवकर हँडल केलं पाहिजे आणि पोलिसांनी लवकर खरा तो गुन्हेगार समोर आणला पाहिजे, ह्याच्या पाठीराख्याला सुद्धा समोर आणलं पाहिजे.